सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. आज शेतात फेरफटका मारतो. नऊ वाजला तरी दिवस निघला नाही. लय दयावर पडलंय, दुःखच आहे मागं दाखवतो तुम्हाला पुढं. इकडं पहा, हे घर आहे आपलं. इकडं पण नऊ वाजले तरी दिवस निघला नाही. हे पण दुःख. शेतात जाऊन पाहू, कांदे बिंदे झटकायला लागतील. लसूण करेल आहे खायला आणि हे डोंगळी करेल आहे. कांद्याचं बी तयार होतं डोंगळा पण. चल खालच्या वावरात जाऊ. हे सगळं झटकून काढायला लागत, दव पडेल आहे. हे आंब्याचे झाड आहे, यात खत पांगून नांगरणी केले, टमाटे लावायचे. इकडे खाली कांदे पडलो तो. हे सगळे आपले आंबे धुका पडलाय ते. यंदा काय कांदे व्यवस्थित होत नाही, धुकाला जाम करून टाकतं कांद्यांना. शेतात चालू आहे फेरफटका मारायला. इकडं प- विहीर आहे. काय रे सकाळीच बसले शेकायला? थंडी पडले काय? दयावर पडलाय ना, पाट्या तोडून ठेवल्या. खाली कांदे, इकडे विहीर आहे. खालच्या वावर अजून वापस आला नाही, त्याच्यात मका करायची, फणून टाकला थोडा. ही विहीर आहे. इकडे कांदे करेल आहे. हे आंबट चिंच आहे. ड्रिपने कांदे करेल आहे. इकडं पाटाचे वाफेने कांदे. भाऊ पाणी भरितो, पाणी भरायला पाईप जोडू राहिले. तिकडं गहू केलाय, इथं गहू का आंबट चिंच आहे. इकडं कांद्याचं रोप होता, त्यात भाजी करायची खायला, मेथी. आणि हे डोंगळे आणि इकडे लसूण लावलाय. कोथिंबीर पण फुलून गेले. हे पहे डोंगळे, हे कांद्याचं बी राहील. इकडे मोठाले झाले. इकडे कांदे केले थोडे. इकडे डोंगळे, लसूण. इकडे तांबाटे कराय वावर तयार करून ठेवलंय. इकडे शेपू, शेपूची भाजी घरी. डोंगळे, लसूण आहे.
हे डिंगरे खायला. हे बघ, इकडे दिवस दहा वाजत आले पण अजून निघला नाही. हे सगळं झटकून काढायला लागेल. पाला घ्यायचा. ही मोरी इकडे कांदे नाही लावले, हे टायमाला ठेवले तसं. खालते वावर सगळे दाखवले. चला आता वर गवाळीला जाऊ. हे टमाटे होते, परत कांदे लावले ट्रिपने. इकडं मक्का केली. हे बाई मक्का आवडली झाली आता. ही तूर रे खायला. हे बाई तुरीच्या शेंगा बांधणी लावले सगळे तूर मक्का. आणि तिकडे कांदे आणि ते घर. हे आमची बायडी मोगऱ्याची फुला पुडी. ते बायडे आहे कर बायडे लाजले काय? इकडे घास केलाय शाळ्यांना. इकडे शाळ्या कांदे केले ट्रिपने तांबाटे काढून. इकडे थोडेसे कांदे केले. आंब्याचं झाड दाखवाय घेतलंय. आता चाललोय गवाळीला. भाऊ गवाळीला काय काय. वर एक शेताचा गट्ट आहे तिकडं. धुक काही दिसणार नाही, थोडं जवळच आहे. वर जाऊन पाहू काय हाल आहे कांद्यांचे ते. गवाळीला चालू आहे. बोरं पिकले, बोरं दिसले दोन चार बोरं खाऊन जाऊ जाता जाता. या बोरीचे झाड पिकले पा, भरपूर बोर आहे. लय बोरा. चला बोरं घेतली दोन चार, जाता जाता खाऊ. वर लोकांचा गव आहे. गवाळीला आलोय. इकडे मक्का केली, इकडे एवढी मक्का केली. इकडे कांदे केले, इकडे कांद्याच आहे. हे पा कांदे. खालच्या वावरात पाव काय केलंय. खालच्या वावरात पूर्ण कांदेच करेल आहे. चला आता झालं एवढं फेरफटका शेतात. आता जाऊ पाला तोडून कांदे झटका येऊ जेवण करून.
इकडं धुकं एवढं आलंय आणि दिवस अजून निघाला नाही चांगला. चला, कांद्याला झटकून काढायला लागेल, नाही तर कांदे होणार नाही चांगले. चला घरी आता लवकर यायला लागेल. चला, तांबटे आहे, वालाच्या शेंगा आहे इकडं. जाता जाता ना थोड्या वाला शेंगा भाजीला, तांबट तांबटे घेऊन जातो. आलो शेतात फिरता फिरता, भाजीचं काम झालं. हे दुसऱ्यांचे आहे, पण भाजीला काय नाही कोणी सांगत. हे शेंगा खुडतो थोड्या आणि तांबाटे घेऊन जातो घरी भाजीला जाता जाता शेतात.